नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांची आज माझी इच्छा पूर्ण झाली. इच्छा होती श्री गुरुलीला अमृत या पवित्र ग्रंथाची पारायण करण्याची, पण झालं काय, पारायण करणे मला शक्य झालं नाही. पण मी ते गुरुलीला अमृत हे ग्रंथाचं वाचन मी मला जसं वेळ मिळेल तसं मी पूर्ण केलं. बघा, मला हे पारायण पूर्ण करायला एक महिना लागला. बघा, आपण जसं पारायण लावलं तर ते पारायण पूर्ण करताना आपल्याला 8 दिवस लागतात, पण हे मला महिना लागलं. मी काय केलं, पारायण पद्धतीनं न करता मला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीनं मी या ग्रंथाचं पठण केलं. बघा, या ग्रंथाचं पठण करताना मला खूप अनुभव आले आहेत. अनुभव असे आले की ते मी सांगूसुद्धा शकत नाही. या ग्रंथाचं वाचन करताना तर असं वाटत होतं की आपण महाराजांच्या सेवेत पूर्वी का नव्हतो. म्हणजे बघा, आता महाराजांच्या सेवेत बघा सुंदराबाई होत्या, बसप्पा महाराज होतं, परत चोळप्पा महाराज होतं. हे किती त्यांचं नशीब होतं की हे महाराजांच्या सेवेत होते आणि आपल्याला अशी वेळ का नाही आली की आपण त्यांच्या सेवेत असो. खूप वाईट वाटलं. पण बघा, असं वाटतं आपण जर त्यांच्या वेळेस असतो तर आपण सुद्धा महाराजांची किती सेवा केली असती. प्रत्यक्ष रूपात स्वामी आपल्याला भेटलं असतं, आपण त्यांची किती सेवा केली असती. पण काय माहीत नाही की मागच्या जन्मात आपण कोण होतो, कसे होतो, महाराजांच्या जवळ होतो, म्हणजे महाराजांच्या सानिध्यात होतो का दूर होतो. पण बघा, काहीतरी पुण्याई नक्कीच असणार आहे की त्यामुळे आपण आज स्वामींच्या आशीर्वादाने आपण महाराजांची थोडी फार का होईना सेवा करतो, जशी जमेल तशी करतो. आणि प्रत्येक संकटात काळात महाराज आपली मदत करायला नक्की येत असतात. खूप सारे अनुभव आले आहेत. बघा, आता ह्या गुरुलीलामृत याच्यात ना खूप महाराजांचे चमत्कार आहेत, लीला आहेत. त्यांनी कितीतरी लोकांना मदत केलेली आहे. प्रत्येक माणूस संकट आल्यानंतरनं महाराजांजवळ जात होता आणि त्यांना आपली गाऱ्हाणी सांगत असत आणि महाराज त्यांना त्यातून बाहेर काढत असत. त्याचबरोबर जी लोक सेवेकरांना त्रास देत होती, त्यांना अडचणीत आणत होती, त्यांनासुद्धा महाराज लगेच त्यांना त्यांची चूक दाखवत होती, म्हणजे त्यांना खडसवत होते. महाराजांनी असंख्य लीला केलेल्या आहेत. गुरुलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं, का करावं, त्याचं तुम्हाला बघा फळ काय मिळणार आहे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दावलेलं आहे. बघा, ह्याच्यात 55 अध्याय आहेत. ते अध्याय तुम्ही सकाळी, म्हणजे आता तुम्हाला जर पारायण करायचं असेल ना, तर तुम्ही एक वेळ ना निश्चित ठरवा आणि त्याच वेळेत तुम्हाला हे पारायण करायला बसायचं आहे. पारायण करताना नेम काय आहे तर बघा, तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य करायचं आहे. परान्न घेऊ नका. परान्न का घ्यायचं नाही तर तुम्ही जी काही सेवा करताना तर ती केलेली सेवेचं फळ तुम्हाला पूर्ण मिळावं म्हणून तुम्हाला परान्न घ्यायचं नाही. आपण सेवा करतो, पूजा अर्चा करतो, नामस्मरण करतो, जपतप करतो आणि परान्न घेतो. मग आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ दुसऱ्याला जातं आणि जर तुम्हाला तशी वेळ आली की परान्न घेण्यासाठी, तर तुम्ही जे आपण खाल्लं आहे त्याचं तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. बघा, आता आपण बाहेर हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं तर आपल्याला तिथे पैसे भरावेच लागतात. आणि गायत्री मंत्राचं तुम्ही पठण करायचं बघा मनातली मनात, आणि नंतर ना तुम्हाला जेवण करायला सुरुवात करायचे. पण शक्यतो परान्न घेऊच नका आणि जर वेळ आली तर अशा पद्धतीने तुम्ही परान्न घेऊ शकता. आणखी नियम काय आहेत तर बघा, नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य, परान्न घ्यायचं नाही. त्याचबरोबर तुम्हाला पूजा मांडणीसुद्धा काही करायची गरज नाही. जर तुमच्या देवघरात स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर तुम्ही तिथेच बसून पारायण करू शकता. आणि जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही महाराजांची मूर्ती, फोटो सेपरेट चौरंगावर, पाटावर घेऊन एक पाण्याचा कलशाची स्थापना करून तुम्ही हे पारायण करू शकता. बघा, पारायण करताना म्हणजे ज्यावेळेस आपण हे पुस्तक वाचतो, ग्रंथ वाचतो, त्यावेळेस ना मन इतकं भरून येतं की महाराजांनी त्यावेळेस कितीतरी लोकांना, किती असंख्य लोकांना किती मदत केली होती आणि कितीतरी लोक त्यांच्याकडे दररोज येत होती की प्रत्येकजण अडचणी घेऊन तिथपर्यंत येतात आणि स्वामी त्यांच्या अडचणी सोडवतात. मन खूप गहिवरून आलं. आणि बघा, हा जो ग्रंथ आहे तो माझा नाही, तो माझ्या मैत्रिणीचा आहे. तर मी पठण करण्यासाठी तिच्याकडून घेतलेला होता. तिचं वाचन झाल्यानंतर मी तिला म्हणलं होतं की वाचन झाल्यानंतर तो ग्रंथ मला दे, तर तिने मला घरी आणून दिलेला होता. पण आता बघा, ह्याचा नियम सांगते मी तुम्हाला की ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याचं असा ग्रंथ वाचन करण्यासाठी आणताना त्यावेळेस तो रिकामा देत जाऊ नका, त्याच्यावर थोडीफार काहीतरी दक्षिणा देत जा. म्हणजे किती, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये अशी दक्षिणा देऊन मग तो ग्रंथ ना रिटर्न करत जा. आता बघा, मला हा ग्रंथ उद्या द्यायचा आहे, तर त्यासाठी म्हणलं आता तुम्हाला एकदा सांगावं. आणि बघा, ह्यांनी काय होतं माहिती आहे का, तुमची संकटे बांधा दूर होतात या ग्रंथाच्या पठणाने. परत तुम्हाला राजयोगसुद्धा येतो, ज्याला पुत्र नाही त्यांना पुत्र होतो, आपल्या संपत्तीत वाढ होत राहते. त्यामुळे का नाही तुम्ही ह्या ग्रंथाचं पठण नक्की करा. बघा, तुम्हाला ह्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. मी पारायण केलं नव्हतं, मला जसा वेळ मिळेल त्या पद्धतीने मी हे वाचन केलेलं आहे. पण बघा, मी फक्त 5 बैठकीत हे पूर्ण केलं, पण मला 1 महिना लागला. म्हणजे महिन्यातून फक्त मी 5च दिवस बसले आणि 55 अध्याय पूर्ण केलं. श्री स्वामी समर्थ.